काढा लवकर.
तर ग्रामपंचायत पातळीवर जी काय रोजगार हमीमार्फत जी काय कामं होतात का, त्याचं जे ऑडिट असतं त्या ऑडिटची कामं आम्हाला नियमित स्वरूपात कुठल्या स्वरूपात आतापर्यंत उपलब्ध करून देण्यात आले.
हं.
वर्षातून फक्त एक आणि दोन वेळेस काम दिलं जातं.
हं, हं, हं.
ते नियमित आम्हाला कशा स्वरूपात उपलब्ध करून देता येईल ते त्यासाठी निवेदन आहे. बऱ्याच ऑडिटची कामं आपल्या इथं जिल्ह्यामार्फत चालते, तर त्यात बी आमचा जर विचार झाला तर ते एक आपल्या स्तरावरून काय तर करण्यात यावं.
ठीक. चालेल, ठीक.
हा, इकडे बस.
या ठिकाणी आता पत्रव्यवहार करत आहोत. तसंच आमदारांना बी पत्रव्यवहार केला आहे आणि खासदारांना पण केलेला आहे. आता जिल्हाधिकारी मॅडम यांना पण केलेला आहे. आता सध्या आमच्या पातळीवर बरेच बेरोजगार लोक आहेत. काही ठिकाणी ते बरे 3400 जिल्हे हे 3400 लोक आहेत, त्यांना काम नियमित मिळावे एवढीच आमची अपेक्षा आहे. म्हणजे जेणेकरून कोण बेरोजगार राहणार नाही इथं आणि त्यांच्या हाताला काम मिळेल एवढीच इच्छा आहे आमची.
नमस्कार, मी गोकर्ण कदम. तर ग्रामीण आपला महाराष्ट्र राज्य ग्रामीण आपलं जे रोजगार हमी योजनेअंतर्गत आम्ही VRP म्हणून कार्यरत आहोत. तर हे कार्य करत असताना आम्हाला वर्षातून फक्त 2 महिने काम दिलं जाते, तर बाकीचे 10 महिने आम्ही बेरोजगारपणे कसं जीवन जगायचं किंवा आमच्या हाताला कुठेच काम मिळत नाही. तर यासाठी आम्ही पूर्ण यंत्रणेला निवेदनं दिलेले आहेत आणि त्या निवेदनाचा शासनानं विचार करावा आणि बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. कारण जर म्हणजे असं म्हणलं जाते की बाबा बेरोजगाराचे म्हणजे आत्महत्येचं प्रमाण वाढतं आहे किंवा काय करतं आहे, तर कशामुळं वाढतं आहे किंवा काय होतं आहे, तर जर त्या हाताला रोजगारच नसेल तर जीवन कसं जगायचं किंवा हा कामाच्या आम्ही काम मागतो आहे, आम्ही भीक नाही मागत आणि ते काम आम्हाला उपलब्ध करून द्यावं. कारण आम्ही आमच्या निवडी करताय तुम्ही आणि काम दिले असं सांगताय आणि ते काम दिलं जात नाही किंवा आम्हाला डायरेक्टली काम दिलं जात नाही की बाबा त्याच्यामध्ये इतर लोकं येऊन काम करतात. तर तसं न करता ज्यांची निवड झाली आहे तर त्या लोकांच्या हाताला काम द्यावं. आणि ही लोकं म्हणजे आम्ही असं काही मागत नाही, तर आम्ही आमच्या हक्काचा रोजगार मागतो आहे. तर शासनाला अशी विनंती आहे की याचा विचार करावा. ही आमची सगळी निवेदनं आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत आणि त्याचा पूर्णपणे म्हणजे विचार करावा आणि आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यावा ही विनंती.
काय निवेदन दिलं आपण आज?
आज आम्ही महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटीमार्फत आमच्या जिल्हा पातळीवर उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून 100 व्यक्तींची निवड करण्यात आलेली आहे आणि अशाच राज्य पातळीवर 3400 VRP यांच्या निवडी झालेल्या आहेत. पण आम्हाला सध्या कसं आहे, सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेचं जे काय ग्रामपंचायत पातळीवर जे काम उपलब्ध करून दिलं जातं ते आम्हाला नियमित स्वरूपात अद्याप उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही. राज्यात बराच भ्रष्टाचार उघडकीस आलेला आपण पाहतो. त्या लेवलला तसं म्हणलं तर सामाजिक अंकेक्षणचं काम हे आम्हाला नियमित उपलब्ध व्हावं ही आमची अपेक्षा आहे. अशा स्वरूपात आम्ही निवासी जिल्हाधिकारी शोभा मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे.
आणि मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली पत्रिका दिली होती की आपल्याकडे कुठलीही यंत्रणा अशी ऑडिट करणारी नाही, तरी हे महाराष्ट्रभर जे 3400 लोक बेरोजगार आहेत यांच्याकडे तात्काळ लक्ष देऊन यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी विनंती आमच्या साधन युक्तीच्या वतीने करण्यात येत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्या हाताला काम भेटावे एवढी मागणी फडणवीस साहेबांकडे आमची आहे.